नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ, तसेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी आणि जिल्हा परिषद महाभरती या पुस्तकांचे लेखक. तुम्हा सर्वांचं आपल्या Raut sir unique academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आणि जर तुम्ही नवे असाल तर प्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. चला, आज आपण अतिशय अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी बघणार आहोत. ती गोष्ट म्हणजे काय तर बघा, शिक्षक भरती आणि पवित्र पोर्टल अपडेट आणि त्यामध्ये पवित्र पोर्टल सुरू झालेले आहे. पवित्र पोर्टल सुरू झाले आहे. 2017ची भरती, 2022च्या भरतीचा दुसरा टप्पा, या सर्व गोष्टींची महाराष्ट्रातील तमाम अभियोग्यता धारक अत्यंत आतुरतेने वाट बघत आहेत आणि त्यांच्यासाठी ही गुड न्यूज आहे. बघा, एडिटचा टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. कुणाला संधी मिळणार आहे आणि काय काय सूचना आहे, ह्या सर्व महत्त्वपूर्ण बाबींची चर्चा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. म्हणून सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी सर्व तमाम अभियोग्यता धारकांना 3rd TET नियोजित आहे tait 2025. तर सर्वोत्तम आणि दर्जेदार एज्युकेशन सर्व प्रत्येक अभियोग्यता धारकाला मिळावं यासाठी आपण 3rd TET 2025 Guruji batch 2.0 launch केलेली आहे. प्रवेश सुरू आहे आणि त्या बॅचमध्ये 95% ऑफ देत आहोत. 2022मध्ये सेकंड टेटमध्ये 1027 प्लस विद्यार्थी आपल्या क्लासमधून शिक्षक या पदासाठी रुजू झालेले आहे. या बॅचमध्ये आपण सर्व विषय नियमित लाईव्ह आणि रेकॉर्ड स्वरूपात अवेलेबल करून देतो. सर्व विषयांच्या संपूर्ण notes, e books, PDFs, test series, sub topic wise, topic wise, IBPS पॅटर्ननुसार आणि पूर्ण 200 प्रश्नांच्या 50 टेस्ट सिरीज आणि 50 सोल्युशन पेपर हे सगळं आपण पुरवतो. मागील सर्व वर्षींचे झालेले सर्व सराव पेपर, व्हिडिओ डाउनलोड करून तुम्हाला ऑफलाईन बघता येतात. 365 दिवसांचा कालावधी, परीक्षा पुढे गेली तर परीक्षाचा कालावधी वाढवून सुद्धा मिळतो, बॅचचा कालावधी वाढवून मिळतो, हे लक्षात घ्या. मग वाट कशाची बघत आहात? लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, ॲप लिंकवर टच करा, ॲप डाउनलोड करा आणि बॅच परचेस करा आणि यशाचे भागीदार व्हा. चला, व्हिडिओमध्ये आपण पुढे वळूया.
आणि बघूया महत्त्वपूर्ण सूचना काय आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांसाठी स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे, पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्त्या करण्याबाबतच्या सूचना शिक्षक भरती 2022चा दुसरा टप्पा या अनुषंगाने हे सर्वच्या सर्व सुरू होत आहे. TIT 2022 second TET दिनांक आता हे कधी आलेला आहे? 10 मार्च 10/3/2025, म्हणजे कालच्या तारखेमध्ये 10 मार्च 2025ला हे आपल्याला अवेलेबल झालेलं आहे, हे लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये बघा, पवित्र प्रणालीमार्फत पहिला मुद्दा या ठिकाणी आपण डिस्कससाठी घेऊया आणि तो पहिला मुद्दा काय आहे बघा या ठिकाणी, पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याबाबतच्या पवित्र पोर्टलवर यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या दिनांक 1/9/2023च्या दोन सूचना तसेच 4/9/2023, 14/9/2023, 18/9/2023, 21/9/2023, 29/9/2023, 1/10/2023 इत्यादी सूचनांचे अवलोकन करावे. म्हणजे आजपर्यंतच्या ज्या बुलेटिन आहे त्या बघाव्या. सदर सूचना योग्य त्या फेरफारांसह दुसऱ्या टप्प्यातील TIT 2022 स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्त्या करण्यासाठी लागू राहतील असं या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे, हे इथे लक्षात घ्या मित्रांनो. दुसरी सूचना बघा, आता ह्या ज्या सगळ्या बुलेटिन आहेत त्या सर्व बुलेटिन आपल्या पवित्र पोर्टलच्या साईटवर अवेलेबल आहे किंवा आपल्या चॅनलवर सुद्धा अवेलेबल आहे. आपल्या चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मधील प्राप्त गुणांच्या आधारे सेकंड टेटमध्ये जे गुण मिळाले, शासन निर्णय 7 फेब्रुवारी 2019, 10/11/2022 व इतर अनुषंगिक शासन निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनांच्या शाळातील शिक्षण सेवक शिक्षक या रिक्त पदांवर टप्पा 2 अंतर्गत भरती करण्यात येणार आहे. म्हणजे टप्पा 2ची कार्यवाही सुरू होणार आहे असे या ठिकाणी सांगत आहे. दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा म्हणत आहे, शिक्षकांची सदर भरती ही त्या त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे, इयत्तांचा गट, विषय, अध्यापनाचे माध्यम, आरक्षण, समांतर आरक्षणासह उमेदवारांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये प्राप्त केलेले गुण व त्यांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम म्हणजे प्रेफरन्सेस इत्यादी बाबी एकत्रित विचारात घेऊन गुणवत्तेनुसार पवित्र प्रणाली मार्फत शिफारस होणार आहे. म्हणजे काय काय त्याच्यामध्ये बघा, तर रिक्त पदे, इयत्ता, विषय, अध्यापनाचे माध्यम, समांतर आरक्षण, आरक्षण आणि TIT मधले गुण यानुसार त्यांना संधी मिळणार आहे. त्यानंतर बघा, चौथा मुद्दा या ठिकाणी काय सांगत आहे की स्थानिक स्वराज्य संस्थाकडून रिक्त पदांची भरती ही मुख्यत्वे मुलाखतीशिवाय या पर्यायातील असतील. बघा, ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्याच्यामध्ये आपण ZP म्हणू, NP म्हणा, MNP म्हणा, जे असेल ते, तर ते मुलाखतीशिवाय या पर्यायातील असतील. यासाठी एका रिक्त पदासाठी एका उमेदवाराची एकास एक या प्रमाणात, म्हणजे तिथं खाजगी संस्थांसारखा मुद्दा नाही, एकास एक या प्रमाणात नियुक्तीसाठी वरील क्रमांक 3 मध्ये नमूद बाबी विचारात घेऊन, म्हणजे आता सांगितलं त्याप्रमाणे 3 मध्ये पवित्र प्रणालीमार्फत त्या त्या व्यवस्थापनाकडे शिफारशी होणार आहेत. खाजगी शैक्षणिक संस्थाकडून रिक्त पदांच्या भरतीबाबत पवित्र पोर्टलवर प्रकाशित होणाऱ्या जाहिराती या मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह, म्हणजे शासकीय आणि म्हणजे खाजगी अशा दोन्ही प्रकारच्या असतील. यापैकी कोणताही एक पर्याय निवडण्याचे स्वातंत्र्य खाजगी शैक्षणिक संस्थेस असेल. बघा, म्हणजे खाजगी शैक्षणिक संस्था पवित्र पोर्टलवर जाहिरात देत असेल तर ती जाहिरात म्हणजे विना मुलाखत किंवा मुलाखतीसह असणार आहे, हा पर्याय त्या संस्थेला राहील. बघा, यापैकी कोणताही एक पर्याय निवडण्याचे स्वातंत्र्य खाजगी शैक्षणिक संस्थेत असेल. मुलाखतीशिवाय या पर्यायासाठी एका रिक्त पदासाठी उमेदवाराची एकास एक, म्हणजे त्यांनी जर मुलाखतीशिवाय हा जर पर्याय निवडला, ज्याचं नाव आलं तो सिलेक्ट झाला असा त्याचा अर्थ होईल. बघा, एकास एक या प्रमाणात नियुक्तीसाठी पोर्टलमार्फत शिफारस होणार आहे. पण मात्र मुलाखतीसह हा जर पर्याय निवडला, या पर्यायासाठी एका रिक्त पदासाठी 10 उमेदवारांच्या उपलब्धतेनुसार एकास 10 या प्रमाणात मुलाखतीसाठी पोर्टलवरून शिफारस होणार आहे. मग त्या 10 उमेदवारांच्या मुलाखती घेऊन संस्था त्या 10 पैकी एकाची निवड करेल. स्वप्रमाणपत्र, सहावा महत्त्वाचा मुद्दा, स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केली नसल्यास संबंधित उमेदवारांनी स्वतःची नोंदणी रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. ही नोंदणी करण्यासाठी म्हणजे त्या टॅबमध्ये काय ऑप्शन आहे, म्हणजे काय प्रोसेस फॉलो करायची ते सांगितलेलं आहे. ही नोंदणी करणे रजिस्टर here येथे क्लिक करून तेथे आपला TIT 2022 चाचणीचा रोल नंबर व रजिस्ट्रेशन नंबर नोंद करावा. म्हणजे इथे लक्षात घ्या, म्हणजे नवोदित उमेदवाराला ज्याने TIT 2022 दिलेली नाही आहे त्याला नोंदणी करता येणार नाही, ते लक्षात घ्या. म्हणजे ज्याने TIT 2022 ही परीक्षा दिलेली आहे पण त्याने पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे त्यांच्यासाठी हा मुद्दा आहे, हे इथे समजून घ्या. मग तिथे रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर नोंद करावा. यासाठी tait 2022 परीक्षा अर्जामध्ये नोंद केलेला मोबाईल क्रमांक नमूद करणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवारांनी स्वतःचा पासवर्ड तयार करावा. उमेदवारांचा tait 2022चा रोल नंबर जो तुमचा रोल नंबर आहे तोच लॉग इन ID असेल. हा मुद्दा महत्त्वाचा. सातवा मुद्दा काय सांगत आहे, पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केलेल्या उमेदवारांनी, ज्यांनी ऑलरेडी शिक्षक भरतीचा जो पहिला टप्पा संपलेला आहे त्या टप्प्यात ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्या उमेदवारांनी लॉग इन करिता यापूर्वी तयार केलेला पासवर्ड वापरावा. जर पासवर्ड विसरला असेल तर फॉरगेट पासवर्ड या सुविधेचा वापर करून पासवर्ड नवीन तयार करावा. आठवा मुद्दा सांगते, ज्या उमेदवारांना त्यांच्या मोबाईल क्रमांकामध्ये काही कारणास्तव बदल करावयाचा असल्यास, म्हणजे मोबाईल नंबर तुम्हाला जर चेंज करायचा असेल तर नजीकच्या शिक्षणाधिकारी कार्यालयात जाऊन वैध ओळखपत्राच्या आधारे स्वतःची ओळख पटवून द्यावी. त्यात तुमचं आधार कार्ड, राशन कार्ड, तुमचा पासपोर्ट जे असतील ते, ड्रायव्हिंग लायसन्स, तर अशा स्वतःच्या वैध ओळखपत्राच्या आधारे ओळख पटवून देणं मोबाईल क्रमांकामध्ये बदल करता येईल. नंतर बघा नववा पॉईंट दिला यांनी, पवित्र पोर्टलवरील नोंदणी, रजिस्ट्रेशन व स्वप्रमाणपत्र भरण्याची प्रक्रिया उमेदवाराने स्वतः करणे आवश्यक आहे. म्हणजे ज्याची त्याला करायची आहे ते लक्षात घ्या. म्हणजे स्वतः म्हणजे असं काही डोक्यात घेऊ नका की माझं मीच केलं पाहिजे, कळत नसेल सायबरवर जा, तिथून आपण करून घेऊ शकतो, हे लक्षात घ्या. उमेदवारांनी पवित्र प्रणाली व पदभरतीशी निगडीत असलेल्या विविध शासन निर्णयांचे काळजीपूर्वक वाचन करून स्वप्रमाणपत्रातील माहिती भरावी. म्हणजे आतापर्यंत जे शासन निर्णय निर्गमित झाले त्याला अनुसरून काळजीपूर्वक स्वप्रमाणपत्रात माहिती भरावी, हा मुद्दा. 11वा मुद्दा सांगत आहे, उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी दिनांक 11 मार्च 2025, म्हणजे 11 आजपासून 11/3/2025 ते 20/3/2025, 20 मार्च 2025 पर्यंत मुदत देण्यात येत आहे. म्हणजे 10 दिवसांची या ठिकाणी मुदत आहे. स्वप्रमाणपत्र पूर्ण करताना महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा MHTET teacher eligibility test मधील उमेदवाराच्या नावामध्ये तफावत येत असल्यास उमेदवारांना त्यांच्या log in request for change in data, बघा कोणता मेनू आहे तर request for change in data या मेनू अंतर्गत सुविधा देण्यात आलेली आहे. या सुविधेचा वापर करून उमेदवाराने निवड केलेल्या शिक्षणाधिकारी कार्यालयात जाऊन योग्य तो बदल करून घेता येईल. नंतरचा 13वा मुद्दा या ठिकाणी, नमूद केलेल्या मुदतीत जे उमेदवार स्वप्रमाणपत्र प्रमाणित करणार नाहीत ते उमेदवार दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीच्या पुढील प्रक्रियेसाठी पात्र ठरणार नाहीत. म्हणजे तुम्ही जर 11 पासून या 20 मार्चपर्यंत या 10 दिवसामध्ये जर तुम्ही स्वप्रमाणपत्र प्रमाणित करणार नाहीत तर असे उमेदवार म्हणजे शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्व राहणार नाही, ते बाहेर पडतील. हा महत्त्वाचा मुद्दा, पात्र ठरणार नाही. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला आज 11 मार्चपासून तर 20 मार्चपर्यंत तुम्हाला ते self certified करायचंच आहे, हे लक्षात घ्या.
नंतरचा बघा 14वा मुद्दा काय सांगत आहे. शासन निर्णय दिनांक 27 फेब्रुवारी 2024 अन्वये जारी करण्यात आलेल्या आदेशांच्या अनुषंगाने अराखीव म्हणजे खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS यातून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील SEBC आरक्षणाचा लाभ घ्यावयाचा असल्यास त्याबाबतचा योग्य तो बदल करणे आवश्यक आहे. म्हणजे त्याबाबतचं सर्टिफिकेट तुम्ही मिळवणं जरुरी आहे आणि त्या पद्धतीनं तुम्हाला ज्या आरक्षणाचा लाभ पाहिजे त्यानुसार self certification करताना त्याच्यात चेंज करणं हे गरजेचं आहे असं या ठिकाणी सांगितलं जात आहे. बघा नंतर मुद्दा या ठिकाणी 15वा टाकलेला आहे आणि 15वा मुद्दा काय म्हणत आहे बघा, काही उमेदवारांना त्यांच्याकडील कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागासवर्गाचे जात प्रमाणपत्र मिळाले आहे. त्यास अनुसरून सामान्य प्रशासन विभागाचे पत्र दिनांक 28/5/2024 28 मे 2024 अन्वये अराखीव खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS यातून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना इतर मागासवर्ग OBC या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यावयाचा असल्यास त्याबाबतचा सुद्धा योग्य तो बदल करणे आवश्यक राहील. म्हणजे तुम्ही self certified करत असतानाच त्याच्यामध्ये नोंद करणं गरजेचं आहे की तुम्हाला OBC या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ पाहिजे. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग SEBC या प्रवर्गात मोडणाऱ्या उमेदवारांना पूर्वी देय असलेला म्हणजे पूर्वी दिला जाणारा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS या प्रवर्गाचा लाभ यापुढे अनुज्ञेय नाही. म्हणजे आता बघा तुम्हाला सांगतो, इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे की सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणजे SEBC या प्रवर्गात मोडणाऱ्या उमेदवारांना पूर्वी मिळत होतं EWS, पण आता तो आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS या प्रवर्गाचा लाभ यापुढे अनुज्ञेय नाही. सबब आरक्षण धोरणातील बदलामुळे यापुढील नवीन जाहिरातींच्या वेळी उपरोक्त नमूद उमेदवारांना त्यांचा योग्य तो प्रवर्ग निवडण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. त्यामुळे वर नमूद अनुक्रमांक 14-15 प्रमाणे योग्य तो बदल करावा. म्हणजे आता आपण 14वा मुद्दा 15वा मुद्दा बघितला त्याप्रमाणे, अन्यथा त्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहील. म्हणून तुम्हाला कोणतं आरक्षण पाहिजे, काय पाहिजे, तुमच्याकडे डॉक्युमेंटरी कोणती आहे त्या आधारे तुम्ही त्या ठिकाणी नमूद करणं गरजेचं आहे. स्वप्रमाणपत्रामधील माहिती नव्याने भरणे किंवा यापूर्वी भरलेली माहिती दुरुस्त करणे म्हणजे उमेदवारांना नियुक्तीच्या शिफारशीबाबतचा पूर्वलक्षी प्रभाव कोणत्याही परिस्थितीत मिळणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. बघा म्हणजे एक लक्षात घ्या, म्हणजे आता तुम्ही ॲडिशनल माहिती जर भरली, काही गोष्टी ॲड केल्या, पण तुम्ही एक लक्षात घ्या, जी एज्युकेशनल पात्रता आहे तर ती जे होती त्यानुसारच तुम्हाला काही तुमची निवड होईल असं या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये यापूर्वी नोंदवलेल्या समांतर आरक्षणाच्या नोंदीमध्ये आता उमेदवारांना कोणताही बदल करता येणार नाही. समांतर आरक्षण म्हणजे तुम्ही काय म्हणून सांगा, धरणग्रस्त, प्रकल्पग्रस्त, पूरग्रस्त, नक्षलग्रस्त जे काही असेल अशी समांतर आरक्षणे जी आहे ती आधी तुम्ही जी नोंदवली ती तीच राहणार आहे, त्याच्यात बदल करता येणार नाही, कारण पहिल्या टप्प्यातील कट ऑफ गुण प्रसिद्ध झालेले आहे आणि ते त्याच्यानुसार याद्या लागलेल्या आहे, म्हणून आता बदल करता येणार नाही. उमेदवाराची यापूर्वी कोणत्याही आस्थापनेवर समांतर आरक्षणातील माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यामधून जर निवड झाली असल्यास अशा उमेदवारांना पुनश्च या समांतर आरक्षणाचा लाभ असणार नाही. महत्त्वाचा विषय म्हणजे ऑलरेडी तुम्हाला त्या समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने निवड झालेली असेल तर टप्पा 2ला सेकंड टप्प्यामध्ये शिक्षक भरतीच्या तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. त्यामुळे लाभ घेतलेल्या उमेदवारांनी संबंधित समांतर आरक्षणाच्या पर्यायासमोर नो अशी नोंद करणे आवश्यक आहे आणि जेणेकरून संबंधित उमेदवाराचा त्याच्या स्वतःच्या सामाजिक प्रवर्गातून किंवा खुल्या प्रवर्गातून गुणवत्तेनुसार शिफारशीबाबत विचार होईल, पण समांतर आरक्षणानुसार विचार होणार नाही जर तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये समांतर आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर. नंतरचा मुद्दा बघा या ठिकाणी काय सांगत आहे, अर्जात म्हणजेच स्वप्रमाणपत्रामध्ये खोटी माहिती देणे महत्त्वाचा विषय आहे. बरेच लोक खोटी माहिती देऊ शकतात. खोटी माहिती देणे किंवा खरी माहिती दडवून ठेवणे किंवा त्यात अनधिकृतपणे खाडाखोड करणे किंवा खाडाखोड केलेले अथवा बनावट दाखले सादर करणे किंवा विहित केलेल्या अर्हतेच्या अटी पूर्ण न करणे किंवा विहित केलेल्या अर्हतेच्या अटी विहित कालावधीमध्ये पूर्ण न करणे किंवा विहित मुदतीला अर्हता धारण करीत नसतानाही उत्तीर्णतेची चुकीची तारीख नमूद करणे अथवा गैरवर्तणूक करणारा उमेदवार कोणत्याही टप्प्यावर निवडीसाठी शिफारस होण्यास अथवा निवड होण्यास अपात्र ठरेल. म्हणून काय म्हणून सांगा, आगाऊपणा अजिबात याच्यात करायचा नाही. प्रॉपर जे खरं आहे त्याच गोष्टी त्याच्यामध्ये भरा आणि तुमच्यापर्यंत कट ऑफ आला आनंद आहे, पण माझ्यापर्यंत कट ऑफ याव म्हणून कोणतीही एज्युकेशनल माहिती किंवा कोणतीही माहिती खाडाखोड करून चुकीची मुद्दामून त्यात भरू नका. एवढंच नाही म्हणजे अपात्र तर ठरेलच आणि फौजदारी कार्यवाहीसह इतर योग्य त्या शिक्षेस तो पात्र होणार आहे, हे लक्षात घ्या. नंतरचा मुद्दा बघा 21व्या क्रमांकाचा काय सांगत आहे, नव्याने स्वप्रमाणपत्रामध्ये माहिती भरणाऱ्या उमेदवारांना सूचित करण्यात येते की कोणत्याही कागदपत्रे, प्रमाणपत्र, कोणतीही डॉक्युमेंट असेल, सर्टिफिकेट्स असतील वर सूचना क्रमांक 14-15 मध्ये नमूद प्रवर्ग वगळून दिनांक 30/9/2023, 30 मार्च 2023 पूर्वीचे असणे आवश्यक आहे. म्हणजे मुद्दा एकदा व्यवस्थित समजून घ्या की तुम्ही कोणतीही डॉक्युमेंटरी, कोणतंही प्रमाणपत्र काहीही देत असाल तर ती 30 सप्टेंबर 2023 पूर्वीचे असणं आवश्यक आहे. नाहीतर म्हणाल की आता नंतर माझं बीएड पूर्ण झालं, माझं MA पूर्ण झालं, माझं आता मला हे सर्टिफिकेट मिळालं, आता मला हे आरक्षण मिळालं, तसे नाही. तुमच्याकडून चुकून ती गोष्ट तेव्हा राहून गेली होती. चुका दुरुस्तीसाठी हा टॅब तुम्हाला अवेलेबल होत आहे, म्हणून डेट लक्षात ठेवा, 30/9/2023 पूर्वीचीच असणे आवश्यक आहे. उमेदवारांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेची प्रमाणपत्रे tait 2022 साठी अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक म्हणजे 12 फेब्रुवारी 2023 पूर्वीची असणे आवश्यक आहे. म्हणजे आता तेच बोललो होतो मी की तुमचे एज्युकेशनल सर्टिफिकेट, आता तुमचं B.Ed झालं तेव्हा नव्हतं, आता मास्टरी झाली तेव्हा नव्हतं, आता PhD पूर्ण झाली सर्टिफिकेट आलं तेव्हा नव्हतं, तर ती कोणत्या डेटपर्यंतची असावी? म्हणजे TIT 2022 या परीक्षेचा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख 12 फेब्रुवारी 2023 च्या पूर्वीची असावी, नंतरची तुमच्याकडे असून त्याचा फायदा नाही, हा महत्त्वाचा मुद्दा. नंतर बघा, अध्यापक विद्यालयातील शिक्षक पदाकरिता व्यावसायिक अर्हतेमधील पदव्युत्तर पदवी परीक्षा M.Ed उत्तीर्णतेची नोंद करण्याची सुविधा देण्यात येत आहे. सदरची व्यावसायिक अर्हता tait 2022 साठी अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक म्हणजे तुम्ही काही करा, TIT 2022 त्यासाठी अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक होता 12 फेब्रुवारी 2023, त्यापूर्वीची असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही त्याच्यानंतर जर समजा कोणाला, आता काही लोकांना, काही विद्यार्थ्यांना कसं वाटत आहे माहिती आहे का, की त्याच्यानंतर माझ्याकडे एज्युकेशनल पात्रता आलेली आहे, कारण 12 फेब्रुवारी 2023 त्यानंतर आता 2025 मार्च 2025 2 वर्षात कोणाचं B.Ed पूर्ण झालं, कोणाचं MA झालं, कोणाचं M.Ed झालं, तर आता आपण जाऊन तिथे गर्दी करायची, आपला काय म्हणून सांगा, आपलं लॉग इन करून आपली प्रोफाईल ओपन करायची आणि त्याच्यात भरभर डॉक्युमेंटरी ॲड करतो म्हटलं, त्याला काही फायदा राहणार नाही. ती केव्हाची म्हणजे चुकून तुमच्याकडून राहून गेली आहे काही गोष्टी किंवा मायनर चुका झाल्या असतील, त्याच्यासाठी हे आपल्याला अवेलेबल करून देण्यात येत आहे. म्हणजे ती केव्हाची असावी, 12 फेब्रुवारी 2023च्या पूर्वीची असणे आवश्यक आहे. TET CTET या शिक्षक पात्रता परीक्षेतील इयत्ता पहिली ते आठवी करिता कमाल प्राप्त गुणांची नोंद उमेदवारांनी यापूर्वी स्वप्रमाणपत्रात केली नसल्यास अशा उमेदवारांना कमाल गुणांची नोंद स्वप्रमाणपत्रात करता येईल. म्हणजे तुम्हाला TET CTET आता तुम्ही अलीकडे पास झालेले आहे, मल्टिपल तुम्हाला काय झालेली आहे, प्रमाणपत्र झालेली आहे, मग जास्तीत जास्त जे गुण आहे त्याची नोंद तुम्ही करू शकता. पूर्वी स्वप्रमाणपत्र नोंद केलेल्या उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र दुरुस्तीसाठी अप्रमाणित अनसर्टिफाय केले असल्यास स्वप्रमाणपत्रामध्ये कोणताही बदल केला असो अथवा नसो, अशा उमेदवारांचे स्वप्रमाणपत्र प्रमाणित सेल्फ सर्टिफाय करणे अनिवार्य आहे. म्हणजे तुम्ही जर ऑलरेडी पूर्वी स्वप्रमाणपत्र नोंद केलेले आहे, पण स्वप्रमाणपत्र दुरुस्तीसाठी अप्रमाणित म्हणजे अनसर्टिफाईड, म्हणजे एकदा सर्टिफाईड झाल्याच्या नंतर तुम्ही जर अनसर्टिफाय केले असल्यास स्वप्रमाणपत्रामध्ये तुम्ही काही बदल करा किंवा नका करू, अशा उमेदवारांनी त्याचे स्वप्रमाणपत्र म्हणजे सेल्फ सर्टिफाय करणे गरजेचेच आहे, नाहीतर ते अनसर्टिफाय राहून जाईल, हे लक्षात घ्या. अन्यथा स्वप्रमाणपत्र प्रमाणित सेल्फ सर्टिफाय न करणारे उमेदवार पोर्टलवरील कोणत्याही प्रक्रियेसाठी पात्र राहणार नाही, याची नोंद गांभीर्याने घ्या. हा महत्त्वाचा मुद्दा. म्हणजे आपण जर समजा जाऊन धाडकन त्याच्यावर पडलो आणि अनसर्टिफायवर काय केलं सांगा, क्लिक केलं, मग आता अनसर्टिफायवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही काही बदल केलेला असू द्या किंवा नसू द्या, पण आता तुम्हाला काय करणं जरुरी आहे, सेल्फ सर्टिफाईड करणं जरुरी आहे. तर हे लक्षात घ्या. अशा अत्यंत महत्त्वपूर्ण सूचना इथे आपल्याला काय म्हणून सांगा मिळालेल्या आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, शिक्षक भरती सुरू झालेली आहे. अत्यंत आनंदाची गोष्ट, खूप दिवसापासून आपण या क्षणाची आतुरतेने वाट बघत होतो. अशाच प्रकारे 3rd TET सुद्धा नियोजित आहे आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या अभियोग्यता धारकाला सर्वोत्तम आणि दर्जेदार एज्युकेशन मिळावं यासाठी आपण 3rd TET 2025 TIT 2025 Guruji batch 2.0 launch केलेली आहे आणि प्रत्येकाला तयारी करता यावी म्हणून 95% प्लस ऑफ ठेवलेला आहे. 2022मध्ये 1027 प्लस विद्यार्थी आपल्या अकॅडमीचे शिक्षक म्हणून रुजू झालेले आहेत आणि महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाचा आपण रेकॉर्ड केलेला आहे. या बॅचमध्ये सर्व विषय लाईव्ह आणि रेकॉर्ड स्वरूपात अवेलेबल आहे. सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, ई बुक्स, PDF, मोफत टेस्ट सिरीज, मागील सर्व वर्षींचे झालेले सर्व सराव पेपर, टेस्ट सिरीजमध्ये sub topic wise, topic wise, IBPS पॅटर्ननुसार, TCS पॅटर्ननुसार आणि संपूर्ण 200 प्रश्नांचे 50 पेपर, 50 सोल्युशन पेपर मिळेल. व्हिडिओ डाउनलोड करून तुम्हाला ऑफलाईन बघता येईल. 365 दिवसांचा कालावधी परीक्षा पुढे गेली तर कालावधी वाढवून मिळेल. आणि लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, ॲप लिंकवर टच करा आणि ॲप डाउनलोड करा, बॅच परचेस करा आणि यशाचे भागीदार व्हा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. धन्यवाद.